गगनबावडा तालुक्यातील हिरवाईनं नटलेला परिसर म्हणजे पळसंबे इथली रामलिंग गुहा आणि मंदिर. पावसाळ्यात आकर्षक धबधबा, हिवाळ्यात धुकं आणि उन्हाळ्यात थंड हवेचं ठिकाण अशा तिन्ही ऋतूमध्ये रामलिंग परिसर निसर्गप्रेमींचं आवडतं ठिकाण बनलंय. पांडवकालीन लेणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या रामलिंगमधील अखंड शिळेमध्ये असलेलं मंदिर विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. Kolhapur शहरापासून 42 किलोमीटर अंतरावर गगनबावडा रोडवर पळसंबे गावापासून दक्षिणेकडं 3 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. बाहेर थांबल्यानंतर या ठिकाणाची कल्पना येत नाही. केवळ हिरवीगार झाडं दिसतात. गावकऱ्यांनीही या पर्यटन स्थळाला अजून व्यावसायिक रूप दिलेलं नाही हे विशेष. धार्मिक परंपरा असलेल्या या ठिकाणी एकतर शालेय सहली किंवा कौटुंबिक सहली येत असतात. मंदिराकडे जाण्यासाठी आता दगडी फरशा लावून वाट केली आहे. पावसाळ्यात सह्याद्रीच्या रांगांमधून कोसळणारे अनेक धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं या ठिकाणी वळतात. रामलिंगचा धबधबा सुरक्षित आणि पावित्र्य जपलेला आहे. इथला धबधबा 8 ते 10 फुटावरून कोसळत असल्यानं तो पर्यटकांचं खास आकर्षण ठरलाय. पुरातत्व खात्याच्या माहितीनुसार ही बुद्धकालीन लेणी असल्याचं बोललं जात आहे. पण स्थानिक नागरिकांनी मात्र याला पांडवकालीन गुहांचा दर्जा देत प्रार्थना स्थळाचं स्वरूप दिलंय. एकूणच तिन्ही ऋतूंसाठी रामलिंग गुहा आणि मंदिर परिसर पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनलंय.